मूलांच्या शाळेचा टिफिन असो किंवा नवरोबाच्या ऑफिसचा डबा, आपल्याला रोजच प्रश्न पडतो की उद्या टिफिनमध्ये द्यायचं तरी काय द्यायचं. तर मग चला, टिफिनची एक रेसिपी घेऊन आलेली आहे मी. अगदी सोपी आहे. आपल्या घरामध्ये जे सामान आहे त्या सामानामध्ये अगदी एकदम छान टेस्टी अशी होणारी ही रेसिपी आहे, साधी सोपी आहे. तर त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, मटकी 6 तास भिजत घातलेली आहे. त्यानंतर मटकी पाण्यातून बाहेर काढून मी सुती कापडामध्ये बांधून ठेवली, जेणेकरून मटकीला छान असे मोड येतील. तर तुम्ही बघू शकता, रात्रभर ठेवल्यामुळे मटकीला छान असे मोड आलेले आहेत. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची सुकी अशी डब्यासाठी उसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काय केलं आहे, गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि मोठ्या आकाराचा कांदा घालायचा आहे, एकदम बारीक कट करून घालायचा आहे. तुम्ही जेवढा जास्त कांदा घालाल तेवढं जास्त आपली मटकीची उसळ छान लागणार आहे. त्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचा आहे, जास्त करपवायचा नाही. त्यामध्ये मध्यम आकाराचा इथे आपल्याला टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून. तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. सुकं खोबरं नसेल, ओलं असेल तर तुम्ही इथं ओल्या खोबऱ्याचा इथं किस घेऊ शकता किंवा बारीक असे पेस्ट करून यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपल्याला सुके मसाले घालूया. यामध्ये हळद, लाल तिखट, धनेपूड घालायचा आहे, गरम मसाला आणि जो आपल्या घरामध्ये अवेलेबल असेल तो मसाला आपण घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये छान परतवून घ्यायचं. त्यानंतर मोड आलेली जी आपली मटकी आहे ती आपल्याला मसाल्यामध्ये घालून अगदी 1 मिनिटभर पाणी न घालता एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने कुकिंग प्रोसेस जी असते ती स्टॉप होत नाही, त्यामुळे शक्यतो गरम पाणीच घालायचं. आणि गरम पाणी घातल्याने आपल्या मटकीच्या उसळला तरी खूप छान आलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून चवीनुसार मीठ घालून अगदी 10 मिनिटं आपल्याला ही मटकीची उसळ शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटानंतर मटकीची उसळ छान अशी शिजलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. किमान आपण आठवड्यातून दोन ते 3 वेळा कडधान्य ही खाल्लीच पाहिजे. अशा पद्धतीने जर बनवाल तर खरंच मुलंसुद्धा नक्की टिफिन संपवून येतील. तुम्हाला कशी वाटली ही मटकीची उसळ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.